नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता 4-5 दिवस झाला जरा काही अडचण असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ काही टाकता नाही आले. पण आता मित्रांनो, एक नवीन भरती सुटली आहे. ती भरती काय आहे ते डिटेल्स एकदम संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पहा मित्रांनो, NMMC भरती 2025 म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्यात जी भरती सुटलेली आहे ती भरती काय आहे, कशी काय आहे, एकदम डिटेल्स माहिती आपण पाहू. तरी पहा मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस व्हिडिओ सांगतो की मित्रांनो, ज्यावेळेस पण भरती सुटती तर त्याच्या आपण तुम्हाला GRचा स्क्रीनशॉट टाकतो. तर तुम्ही पाहिलं असेल बघा, नवी मुंबई महानगरपालिका. तर ती बघा <clears throat> तारीख बघा मित्रांनो, 27/3/2025. त्यामुळे मी आपल्या मनाची नाही मित्रांनो, आत्ता 2025 लेटेस्ट 27 तारखेला सुटलेली भरती आहे. तर आपण त्याचा GR पण टाकलेला आहे आणि पूर्ण GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही पाहून घ्या. तर टोटल जागा आहे मित्रांनो 620. तर पद क्रमांक 1 आहे बायोमेडिकल इंजिनियर, एक जागा आहे. दुसरा आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याच्या 35 जागा आहेत. तिसरा आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग, याच्या 6 जागा आहेत. चौथा आहे उद्यान अधीक्षक, याची एक जागा आहे. पाचवा आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, याची एक जागा आहे. सहावा आहे मित्रांनो वैद्यकीय समाजसेवक, याच्या 15 जागा आहेत. सातवा आहे डेंटल हायजिनिस्ट, याच्या 3 जागा आहेत. आठवा आहे staff nurse midwife, GNM त्याला म्हटलं जातं, त्याला तर 131 जागा आहेत. नववा आहे डायलिसिस तंत्रज्ञ, 4 जागा आहेत. दहावा आहे सांख्यिकी सहाय्यक, या 3 जागा आहेत. 11वा आहे ECG तंत्रज्ञ, याच्या 8 जागा आहेत. 12 आहे CSD तंत्रज्ञ, ते त्याला म्हणतात मित्रांनो सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट, याच्या 5 जागा आहेत. 13वा आहे आहार तंत्रज्ञ, याची एक जागा आहे. चौथा आहे नेत्रचिकित्सा सहाय्यक, याची एक जागा आहे. 15वा आहे मित्रांनो औषध निर्माण अधिकारी, याच्या 12 जागा आहेत. 16वा आरोग्य सहाय्यक महिला, 12 जागा आहेत. 17वा बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक, या 6 जागा आहेत. 18वा मित्रांनो पशु पर्यवेक्षक, याच्या 2 जागा आहेत. 9वा आहे ANM सहाय्यक परिचारिका मिडवाईफ, याच्या मित्रांनो 38 जागा आहेत. 20वा आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, याच्या 51 जागा आहेत. 21 आहे शस्त्रक्रियागृह सहाय्यक, याच्या 15 जागा आहेत. 22 आहे मित्रांनो सहाय्यक ग्रंथपाल, याच्या 8 जागा आहेत. 23 आहे वायरमॅन, याच्या 2 जागा आहेत. चौथा आहे ध्वनी चालक, याची 1 जागा आहे. 25वा पद आहे मित्रांनो उद्यान सहाय्यक, याच्या 4 जागा आहेत. 26वा आहे लिपिक टंकलेखक, याच्या 135 जागा आहेत. तर मित्रांनो 27वं पद आहे लेखालिपिक 58. 28वं पद आहे मित्रांनो शवविच्छेदन मदतनीस, याच्या 4 जागा आहेत. 29वं पद आहे कक्षसेविका आया याला म्हणलं जातं, ह्याच्या 28 जागा आहेत. आणि 30वा आहे मित्रांनो कक्षसेविक वॉर्ड बॉय, याच्या 29 जागा आहेत. टोटल मित्रांनो ही 30 पदं आहेत टोटल. आता हे 620 जी पदं आहेत त्याचं 30 पदांमध्ये डिवायडेशन केलं आहे, ते तुम्हाला मी आता सांगितले मित्रांनो. आणि त्यानुसार आता तुम्ही फॉर्म भरून टाका. आता या जे पदं झाले म्हणजे 30 पदं आहेत, त्या 30 पदाचे मी तुम्हाला आता शैक्षणिक पात्रता काय ते पुढे सांगतो. त्यात तुम्ही शैक्षणिक पात्रता आणि जागा पाहून मित्रांनो फॉर्म भरून टाका. 620 पदे त्या डिवायडेशन वेगवेगळ्या पदानुसार केलेलं आहे.
तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता पद क्रमांक 1 बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव आहे. पद क्रमांक 2 पहा, सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आहे. तिसरं आहे पद क्रमांक 3 आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव आहे. चौथं पद आहे मित्रांनो BSc horticulture agriculture botany forestry पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी. पाचवं पद आहे मित्रांनो पत्रकारिता व जनसंज्ञापन जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनमधील डिप्लोमा पाहिजे, 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. सहावं आहे मित्रांनो समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव. सातवा आहे मित्रांनो 12वी उत्तीर्ण, दंत आरोग्य तज्ज्ञ परीक्षा उत्तीर्ण आणि 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 8 याचे पहा मित्रांनो BSc nursing पाहिजे किंवा 12वी उत्तीर्ण प्लस GNM course पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 9 काय मित्रांनो BSc किंवा DMLT dialysis तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 10 मित्रांनो सांख्यिकी पदवी 2 वर्षाचा अनुभव. 12 पद क्रमांक मित्रांनो सूक्ष्मजीवशास्त्रातील पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 13 आहे मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाचे फूड अँड न्यूट्रिशन विषयासह BSc पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायजेस्टिव्ह या विषयातील पदव्युत्तर पदवी पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 14 आहे मित्रांनो 12वी उत्तीर्ण 2 नंबर पाहिजे ऑथॉलिक असिस्टंट पॅरामेडिकल ऑपॅलिक असिस्टंटचा 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑप्टोमेट्री विषयातील पदवी किंवा डिप्लोमा पाहिजे. पद क्रमांक 15 मित्रांनो बी फार्मसी प्लस 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 16 मित्रांनो 12वी उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचा अनुभव. 17 पद क्रमांक आहे मित्रांनो 12वी उत्तीर्ण प्लस ITI electronics mechanic व 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 18 मित्रांनो 12वी उत्तीर्ण 2 नंबर आहे पशुसंवर्धन डिप्लोमा आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 19 10वी उत्तीर्ण आणि ANM केलेलं पाहिजे. 20 पद क्रमांक 20 मित्रांनो 12वी विज्ञान उत्तीर्ण. पद क्रमांक 21 मित्रांनो 12वी विज्ञान जीवशास्त्र उत्तीर्ण 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 22 मित्रांनो ग्रंथालय पदवी BLIB. पद क्रमांक 23 आहे मित्रांनो 12वी उत्तीर्ण प्लस NCVT तारतंत्र वायरमॅन. पद क्रमांक 24 आहे मित्रांनो 10वी उत्तीर्ण प्लस ITI radio mechanical केलेलं पाहिजे. पद क्रमांक 25 आहे मित्रांनो BSc horticulture agriculture botany forestry पदवी आणि वनस्पतीशास्त्रातील पदवी. पद क्रमांक 26 आहे कोणत्याही शाखेतील पदवी आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक 27 आहे मित्रांनो कोणत्याही शाखेतील पदवी व मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट. तर 28 पद क्रमांक मित्रांनो 10वी उत्तीर्ण 2 वर्षाचा अनुभव. 29 आहे 10वी उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचा अनुभव. पद क्रमांक 30 आहे 10वी उत्तीर्ण प्लस 2 वर्षाचा अनुभव. तर मित्रांनो हे आता 30 जी पद आहेत त्या सर्व पदांचा मी तुम्हाला शैक्षणिक पात्र सांगितलेलं आहे मित्रांनो. जर कुणाला अजून समजलं नसेल तर मागं मित्रांनो आपलं व्हिडिओ बॅक घ्या, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला समजेल तुम्हाला कोणत्या पदाला फॉर्म भरायचा, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्या शैक्षणिक पात्र काय त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो. चला आपण पुढं पाहू.
विद्यार्थी मित्रांनो, वयाची अट आहे मित्रांनो 11 मे 2025 रोजी 18 ते 38 वर्ष आणि मागासवर्गीय जे कास्टमध्ये असतील विद्यार्थी त्यांना 5 वर्ष सूट भेटेल मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, जे जनरल विद्यार्थी म्हणजे आपले सरासरी आहे 18 ते 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तर नोकरी ठिकाण आहे मित्रांनो नवी मुंबई. मित्रांनो, नवी मुंबई नोकरीचं ठिकाण आहे. तर फी पहा मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग अनाथासाठी 900 रुपये फी आहे मित्रांनो. तर महत्त्वाच्या तारखा पहा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 11 मे 2025. 11 मेला मित्रांनो ऑनलाईन अर्ज समाप्त होणार आहेत आणि परीक्षा मित्रांनो ही नंतर करण्यात येतील. तर मित्रांनो, ही झाली सविस्तर भरतीची माहिती. आणि तर मित्रांनो, अजून पण तुम्हाला ह्याच्यात काय डाऊट असतील, कुणाला काय म्हणजे क्वेश्चन असतील मित्रांनो, तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. लवकरच आपण मित्रांनो, फक्त 200 सबस्क्राईबर कमी आहेत, 1000 टप्पा करण्यासाठी लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, याची अशीच लेटेस्ट भरती मी आता मागवून इंडियन नेव्हीचे जे व्हॅकन्सी सुटली त्या डिटेल्स टाकलेले आहे. आता असंच मित्रांनो आगामी भरती येणार आहे मित्रांनो. तुम्ही जसं जास्त व्हिडिओला आपला रिस्पॉन्स द्या, जशा भरती येतील तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मनापासून प्रयत्न करेन. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जसंच व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, कारण शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना माहीत नसतं भरती सुटली नाही सुटली, आणि आपण फक्त तयारी करत असतो, पण तयारी करता करता भरती सुटली हे जर माहीत नाही झालं तर त्या तयारीचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त मित्रांनो तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओ हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या भरतीची मित्रांनो संपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, जर अजून काय तुम्हाला जर क्वेश्चन असतील, डाऊट असतील तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.